जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही चाललो आहे नाचणीला.
पाना सुरा आला याला पानाचा सुरा.
बहिणीची सासू आहे तर ती शेती करते.
तू आता खातील ना
तर आज आम्ही नाचणीला चाललो आहे.
पानाचा सुरा आहे तो.
मी, आई आणि बाजूला आई आहे आणि ती चाललो आहे आम्ही आणि एक बहीण येते. आम्ही चाललो मदत करायला शेतावरती. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हो नाचणी कशी लावतात ते तुम्हाला ह्या व्हिडिओत बघायला मिळेल. हा ठोंबा आहे नाचणी लावायचा, ह्याच्या सहाय्याने ठोंबा लावतात, नाचणी लावतात, ठोंबा लावतात. आणि ह्याच्यामध्ये जेवण घेतलेलं आहे, पाण्याची बॉटल आहे,
एक परत मोडली टाकायची आडवी.
बॉटल मी घेतली, ह्याच्यामध्ये जेवण आहे रानात जेवायला.
आला असता.
आम्ही निघालो शेतावरती. पुढे आई आहे, राणे आहे आणि मी आहे, बहीण येते, पाठवून येते बहीण. हे आमचं मंदिर. मला शेतावर जायला इथूनच रस्ता आहे, हाच रस्ता. मी दुकानाकडून येतो. मी लहान असताना शेती लावायला जात होतो. त्यानंतर झाडा मला कधी गावी येणं झालंच नाही. त्याच पहिल्यांदाच शेती लावतो, म्हणजे खूप वर्षानंतर, पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षानंतर शेतावरती जातो आहे नाचणी लावायला. तर माझे बाबा होते तेव्हा आम्ही नाचणी भात वगैरे लावायला जातो शेतावरती शाळेतून. मुंबईला गेल्यानंतर कधी जाणंच झालं नाही. आता दुकानावर जातो आहे वेफर घ्यायला. माणसं कामाला जातात ना, त्यांना वेफरची पॅकेट घेतो. आठ नऊ माणसं आहेत तर दहा पॅकेट घेतो वेफरची खायला. हे दुकान आहे अन्नीचं, अन्नी आतमध्ये चक्की चालू आहे तिकडे. अजून वेफर घेतो आणि पुढे जातो.
कुणाची?
हे वेफरची पॅकेट घेतले, दहा पॅकेट घेतले. आणि आता मी पण चाललो आहे, आई आणि ते बाजूची आई गेले पुढे, मी चाललो आहे. बाकी बहीण येते पाठवून.
आमचा पर्याय आला. एक चिंचेचं झाड होता म्हणून त्याला चिंचेचा पर्याय असं म्हणतात. तर गोठणीवरती आलो आहे. गोठण आहे इकडे जायचं. तिथे निवाचा झाड होता, खूप मोठा होता, दोन झाडं होती, खूप निंब भेटायचे खूप. आता तुटले ते. आता आमच्या गावाला एकही निवाचं झाड नाही.
झालं लावायला भेंडी.
एक खाट पण आहे.
बैलांची ना तोंडाला बांधून नाही काय
हे झोपडी इकडे नाचणी लावलेली आहे. इकडे
काय झालं बघू दे बाई.
एवढ्या पटेल लावले नाचणी, इकडे बाकी लावायची. एक अंत आहेत नाचणी.
अरे एवढा कंपवान हा कमी काय ग?
मी आलो तिकडे शेतावरती नाचणी लावायला. इकडे भाऊ आहे श्रीकांत, शेजारीच आहे, भाऊच असा लागतो. तर त्याच्या कंपाऊंडमध्ये आलो आहे आम्ही, आई आणि मी कंपाऊंड बघायला.
हम्म.
काजूचे रोप लागवड केलेलं आहे इकडे. हा इथून खालतून आहे कंपाऊंड, असं इकडे वरपर्यंत आहे. हे काजूचे रोप लावलेले आहेत. त्याच्यावर काजू येत असतील ना?
हो आमचा बापू हो गेल्याच आपण भरलं ना हे भरलं डाळ चांगले पाणी तुम्ही घालता नाही पाणी जवळ जवळ हा जरा पडतंय
हां, हे वर हां हो, हे बरं आहे, पाणी जवळच आहे. श्रीकांतला बोलायला पाहिजे इथे एक बोरिंग टाकायची
बोलताय.
बोलतोय ना.
हम्म.
इथे पाणी लागेल, जवळच आहे ना ते.
पाणी लागेल म्हणजे काय, पाणी खालनच आहे ना.
हम्म.
बोलतोय भरून तिथे.
ही ही पहिले मग पहिली लावलेली, पहिली एकदम पहिली नाही, मंदी तशी लावलेली.
हा, म्हणजे काजू झाले होते त्याच्यावरती झालं
झालेलं सगळ्यांनी काजू झालेलं हो.
वर पर्यंत आहे. पहिले एवढे काजू नव्हते, मी इकडे पाका मारी यायचो ना इकडे, कमी होते सर.
नाही नाही, हे मी पहिलं आम्ही पहिला मी आला ना तेव्हा हे या सोंड्याला सगळं भरलेलं, पूर्ण पूर्ण सोंड्याला भरलेलं, इकडे पूर्ण भरलेलं.
हा हे इकडे भरलेलं असं.
आणि मग एक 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 रोप हे लावलेला, हे लावलेला.
हा काजूची लागवड आहे इथे, म्हणजे काजूची बागच झाली. त्यामध्ये कलमाचा आहे हापूस आंबा, खालती आहे हापूस, बाकी सर्व काजू आहेत.
काय लावलेलं हा बरोबर.
हो काजूच आहे ना,
काय
मांजरं असे उपटतात.
निरात असतात ना.
हा खूप माकडं आणि मांजरं खूप आहे तिकडे. अगं पाऊस आला, पाऊस येतोय जोरात.
काय करायचा?
अजून इथे आला नाही, थोडा पुढे आहे.
आबराचा नाही.
बघा इथपर्यंत आला पाऊस, आला पाऊस आता इथे. इकडे कुदल नाही, आम्ही कुदलतो इकडे, तिकडे ते साफ करतायत.
काय सांगायचं बघ,
ही बहिणीची सासू.
पेरणी करून आणून
हम्म पाऊस नाही ना, पावसामध्ये भात लावला असता चांगला. खूप वर्षानंतर शेती करायला आलोय. तेव्हा तिकडून पाऊस येतोय. एक सर मगाशी येऊन गेले, आता पुन्हा पाऊस येतोय आणि इकडे काम करतायत. पाऊस खूप जोरात येतोय, थोडा तिथपर्यंत आलाय पाऊस, आता इथे आला. हो हा आला इकडे जोरात आला पाऊस आता. या दोन मुली शेतावर आल्यात काम करायला.
अंगारी करून काका आला पुढे काका पाऊस काय नाही भात लावायला.
आतमध्ये आतमध्ये पाऊस येतोय,
आलाच तर मग आपण ना भात लावायसारखा.
जास्त पाऊस पाहिजे होता, मग भात लावला असता ना.
हो.
इथून गवत काढून झालं, इकडे तिकडे लावलेलं आहे. ते आता असं इकडे लावणार.
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई. कोकण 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 कोकण
हा ती येतो नाही तिला नऊ माणसं आहो आपण. हा हम्म.
वेफर टाइम, सर्व वेफर खात आहेत.
नेटवर्क नाही चालत. बघू.
कुरकुरे खाता.
नेटवर्क नाही ना, बघ आला. बाहेर उभी राहा म्हटलं थोडी.
इथं पेटवायला होतील ना हे काय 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 पेटवायला.
हम्म.
जसे तू आहे.
खंब्याने खड्डे खोदतात आणि इकडे खत टाकणार, त्यानंतर मग लावत येणार तेवढं. इकडे गाडी लावलेत.
स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन, सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. रामेश्वर आरेश्वर कुणकेश्वर रवळनाथ वेतोबा, मार्लेश्वर लिंगेश्वर हरिहरेश्वर राजापुरात अवतरता गंगा. भगवती सातेरी भद्रकाली पावणाई दिरवाई भराडी, जाखमाता विठलाई नवलाई भैरी भवानी गावदेवी. राऊळ महाराज साटम महाराज, भालचंद्र महाराज, धर्माधिकारी टेंबे स्वामी स्वरूपानंद नरेंद्र महाराज. देवी देवतांका महापुरुषांका करताव आम्ही वंदन. देवी देवतांका महापुरुषांका करताव आम्ही वंदन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. झुक झुक गाडीत बसान आम्ही करताव बघा हो मज्जा. खिडकी मधून दर्शन देता आमका निसर्ग राजा. झुक झुक गाडीत बसान आम्ही करताव बघा हो मज्जा. खिडकी मधून दर्शन देता आमका निसर्ग राजा. टेकड्या किल्ले मंदिर बंदरे पर्यटकांचा आकर्षण. टेकड्या किल्ले मंदिर बंदरे पर्यटकांचा आकर्षण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो ह्यो कोकण, असो आमचो ह्यो कोकण. कोकणात आमच्या घरोघरी गणपतीक लई धमाल. सप्तो जत्रा अष्टम शिमग्या नाचवतात पालखी कमाल.
इकडे आव्हान खततात. पाऊस येतोय इकडून, पाऊस येत नाही, मगाशी आला होता परत गेला, परत येतोय. इकडे आव्हान खततात आहे दोन नाचणीचं, तिकडे भाताचं आहे, ते पण भात आहे तिकडे. पुढे नाचणी आहे, हे नाचणी आहे इथे. तिकडे आव्हान खचतात, तर तिकडे ढोंगं मारून खत टाकून नाचणी लावतात. आणि हे बघा त्याच्यावरती गुंजवल, पडवल आणि काकडी असे शेतामध्ये लावतात, काकडीची झाडं वगैरे. ही दाडची भाजी आहे. असे ते ला हे मांडव केलं आहे वरती वेल जाण्यासाठी. त्या साईडला तिकडे पण आहेत काय लोकांचे, तिकडे चुलत भावाच आहेत. आणि हे दर्शनाचं सासू, माझ्या बहिणीचा सासूचा आहे इकडे. परत पाऊस येतोय तिकडून. आता मी झोपड्यामध्ये जातो. जोरात पाऊस येतोय आता. मगाशी आला तो तिथूनच गेला तिकडे, इकडे पुढे आलाच नाही. आता पूर्ण पाऊस येतोय. मी पहिला जाऊन आतमध्ये बसतो. खूप जोरात पाऊस येतोय. आता सर्व येतील झोपड्यामध्ये. हे बाबा पाऊस येतोय. हो, आता थोडं काम करून झालं, आता जेवायला घेत आहेत.
संपली आता.
बघायला मला
तुझं हाय आहे अजून भात खायची आहे आहे भात घे वाटत.
मला बसायला गरम गरम आहे अजून, त्याच्यात गरमच राहिला भात.
आता घे भात बाई.
तव्यात गरम गरम पडला तर गरम असतं.
ती पदीनं अशी करते पण नको नको नाही म्हणत, पदी अशी
हात धुतले मी.
भात घे.
करते हात हात तुझा असा करते लकटते.
ए
हो बाई हो, भात घे, हात नको लकटू.
ए तू कसा भात घेतला?
काय करते घेतला हे तर दाखवून द्या ती.
हॅलो.
घेतो घेतो मी घेतो.
जेवला असं बाहेर वाऱ्यावर ती कोण गेला हेटा काय घेऊन जात तू बघ
हम्म.
ते रेवान रेवान
पाणी कशात पाणी कशात
तू बघ. हा घे पाणी हे आणू.
पाणी तांब्यात भरलेला तिथं, तांब्या भरून ठेवला तिथं. ते जेवण झालं, पुन्हा <clears throat> चालू करतायत. चालू झाली तिकडे काम करायला जेवल्यानंतर. तिकडे बाकी आहे ह्या साईड इकडे झालं सर्व लावून, सर्व झालं लावून, तिकडे बाकी लावायचं.
कोकण कोकण कोकण.
गणपती पोळ्याच दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण, लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या.
मी एवढं लावलं, इथे थोडं लावलं ह्या साईडला, इकडे हे लावलं इकडे आणि इकडे लावलं. तिकडे मामान खततात काय थोडंसं लावायचं बाकी आहे, ते लावतात आणि नंतर मग ते लावतील. आता आम्ही जाणार, कारण मला मुंबईला जायचं आहे, थोडं तयारी करायची आहे. तर मी आता निघतो आहे इथून. हे दिवाळीमध्ये कापायला होईल, कणसं येतील नाचणी आणि भात आहे, भात नंतर लावतील. भात लावायला पाऊस लागतो, पाऊस नाही आहे, ऊन पडला मस्त. तर आता मी निघतो आहे थोड्या वेळाने. हे आता लावलेले आहेत, हे हे लावलेले नाहीत आणि हे लावलेले आहेत, मस्त वाटते बघा लावलेले, लाईनीमध्येच लावलेले आहेत सर्व, मस्त वाटतं शेत. हे एवढं ठोंबं लावलेलं आहे, कुदळलेलं, आता नांगर नाहीत.
नाशिनी नांगरणे कोण
अरे नांगरतात ना पहिलं, ते आता पहिलं कुदलतात ना.
अरे ए आता जायचं ना आपण.
हो, गुरं नाहीत त्यासाठी नांगर नाही, गुरं नाही म्हणून नांगर नाही, म्हणून कुदल्याने कुदलतात आणि मग असं लावतात. आणि इकडे आव्हान खततात इकडे.
फिरवायचा हा
वाघाली अशी धरला मान नशी घातली.
वरणा ठेवायचा.
माझा बाप पण
जसं आता मूठ बांधायचं तशी आम्हाला सोडू.
काय?
मोठी एकदम सरळ खाल्लं
आता मी निघतोय घरी. पुन्हा आम्ही येणार दिवाळीमध्ये कणसं कापायला, कणसं टिपायला, भात जोडणीला दिवाळीमध्ये येणार आता. हा राखण्याला, होय राखण्याला रात्री ते राखण्याला येतात. आता इथे झोपडी बांधल्या, इथे रात्रीचं येणार राखण्याला, कारण डुक्कर वगैरे येतात इकडे, शेतीची पूर्ण वाट लावतात, म्हणून ते येतात करायला.
आम्ही गेला झोपणार रान नाहीये ना.
एवढ्या रानामध्ये येतात. संध्याकाळी येणार जेवण वगैरे घेऊन आणि ते पुन्हा त्या झोपडीमध्ये.
हम्म म्हणून
आम्ही निघालो घरी, मुंबईची तयारी करायची आहे. टाकलीची भाजी आहे, तेरची पण भाजी आहे, ते टाईम नाही आता.
काय घरातून ही नाही राहिलं.
थोडीशी भाजी थोडी भेटली, काल गेलो भाजीला ते. आज शेतामध्ये दिवस पूर्ण गेला, टाईम नाही भेटला. आता भाजी भर भरपूर भेटली असती. घरची गोटण रानातून आलं की इथे हातपाय धुतात. ते वर्षाचे बारा महिने पाणी असतं, पाणी कधी कमी होत नाही इथे. तर हातपाय धुतात, भांडे वगैरे इथे घासतात. पहिले गुरं होती, पहिले गुरं इथे पाणी प्यायला यायचे रानातून.
काय?
हातपाय धुतात इथे आणि नंतर मग घरी जातात. आता आम्ही निघालो घरी, हातपाय धुतले, जेवणाची भांडी होती ते धुतले आणि घरी निघालो आम्ही. अरे मंडळी, ही व्हिडिओ मी इथेच संपवतो. आता मी घरी जाणार आणि मग मुंबईची तयारी करणार. तरी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा व्हिडिओ आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.